जय जिनेंद्र. जैन धर्मियांचं आपण शक्तिपीठ, धर्मपीठ नांदणी, नांदणी मठातील आपण माधुरी हत्तीला गुजरातमधील जामनगर येथील वनतारा आपण येथील अभयारण्यामध्ये आपण नेण्यात आली. ही हत्तीण गेले 35 वर्षे नांदणी येथे आणि या दक्षिण भारतामध्ये धार्मिक कार्यामध्ये खूप मोठा आपण सहभाग नोंदवलेला आहे. आणि ते सर्व जैन धर्मियांचं नव्हेच तर जैन, अजैन सर्व आपण धर्मियांचं आपण एक श्रद्धास्थान होतं. आणि ते श्रद्धास्थान, ती हत्तीणी आज तिथे आपण गेली गेलेली आहे. तेव्हा तिथं आमच्या गावाच्या वतीनं एरंडोली गावातील श्राविक, श्राविका, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ, ग्रामस्थ, हितचिंतक या सर्वांच्या वतीनं या घडलेल्या घटनेबाबत निषेध म्हणून मूकमोर्चा आपण करण्यात आला. त्याच प्रकारे ती हत्तीण परत या ठिकाणी यावी याही दृष्टिकोनातून खूप मोठ्या प्रमाणात तिथे आपण मूक मोर्चा हा आयोजित करण्यात आला. मूक मोर्चामध्ये सर्व लोक अत्यंत भावनिक, त्यानंतर विचाराने आपण सहभागी आपण होते. खूप मोठा आपण सहभाग लाभला आणि इथून मंदिरापासून, श्री पार्श्वनाथ, 1008 पार्श्वनाथ मंदिरापासून या मोर्चाला आपण सुरुवात झाली. तिथून आपण मध्यवर्ती बँक, नंतर खाली ST stand, परत आपण गावातून सर्व आपण तो मोर्चा काढून परत इथे आपण हा मोर्चा अतिशय उत्कृष्ट प्रकारे, आदर्श अशा प्रकारचा हा मूक मोर्चा आपण काढण्यात आला. त्यामध्ये बहुसंख्य शेकडो हजारो लोक आपण सहभागी आपण होते. त्यानंतर हा जो विषय आहे तो विषय हा फक्त महाराष्ट्रापुरता नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, दक्षिण भारत आणि उत्तर भारतातील काही लोकांनी देखील याबाबत आपला निषेध हा नोंदवला गेलेला आहे. परत हत्तीबाबत ते हत्तीनी परत यावी या दृष्टिकोनातून आपल्या शुभेच्छा, सदिच्छा आपण व्यक्त आपण केल्या गेलेल्या आहेत. आणि उद्या रविवार दिनांक 3 रोजी राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली जो नांदणी मठापासून पदयात्रेचा मोर्चा, मूक मोर्चा हा आयोजित या ठिकाणी करण्यात आला गेलेला आहे आणि सोलापूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत तो जाणार आहे. याही या ठिकाणी पदयात्रेमध्ये आमच्या गावातील शेकडो लोक या ठिकाणी म्हणजे सहभागी या ठिकाणी होणार आहेत आणि त्यामध्ये या ठिकाणी सहभागी होऊन तिथे जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी याबाबतचं निवेदन या ठिकाणी देणार आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये माधुरी हत्तीन ही आपण परत आलीच पाहिजे, परत आलीच पाहिजे. त्या दृष्टिकोनातून हा आपण म्हणजे संघर्ष, हा मोर्चा, हा लढा हा कायमस्वरूपी आपण चालू राहील. परत येईपर्यंत या प्रकारची आपण म्हणजे किंवा या प्रकारचे मोर्चे किंवा आमचा असणारा हा प्रयत्न हा अखंड स्वरूपात हा चालूच राहील. धन्यवाद.
बोटीत.